श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आपला आजचा व्हिडिओ आहे, नजर दोष होत असेल तर हे 5 उपाय करा. तर ते कोणते 5 उपाय आहेत ते आपण पाहणार आहोत. आपल्यापैकी बरेच जण असेच असतात की ज्यांना सतत नजर दोष होतो. बाहेर कुठे गेले की बाहेरची बाधा वगैरे या गोष्टी होतात. कोणत्या घरी जेवण केलं, कोणाचं घरचं अन्न खाल्लं तरी पण त्रास होतो किंवा सतत आजारपण असते, औषध उपचार करतोय पण आपलं शरीर जे आहे ते औषध उपचारांना प्रतिसाद देत नाही. जसजसं आपण ट्रीटमेंट घेतोय तसा तसा आपला आजार वाढत जातोय. कुठे ना कुठे आपल्याला वाटतं की ह्या व्यक्तीने काहीतरी केलं असेल म्हणूनच मला होतंय, किंवा आपल्याला एक शंका असते कोणीतरी मला काहीतरी करत आहे त्यामुळे मला असं होतं आहे, किंवा मी बाहेर पडलो किंवा बाहेर पडली की मला कुठून तरी काहीतरी नजर दोष किंवा वाईट नजर शक्ती या माझ्यासोबत येतात. याचा तुम्हाला खूप त्रास होत असेल, सतत अपयश येत असेल. म्हणजे या गोष्टीमुळे काय होतं की सतत आपण डिप्रेशनमध्ये राहतो, सतत वाईट विचार मनात येतात, चांगलं करण्याच्या गोष्टी डोक्यातच येत नाहीत, आपल्या मनातच येत नाहीत. किंवा बऱ्याच वेळेला असे होते की आपण सतत झोपून राहतो, फक्त बसून राहावंसं वाटतं, समोर दिसते की एवढं काम करायचे आहे, असं करायचं, मग मला तसं करायचं, मनातून आपण कुठं ठरवतोय पण आपलं शरीरच प्रतिसाद देत नाही. तर अशा वेळेला म्हणजे काही ना काहीतरी कोणतीतरी गोष्ट असेल की जी आपल्याला मागे खेचत आहे, जे आपल्याला पुढे जाऊ देत नाहीये. आपले जे विचार आहेत विचारकृतीत उत्तर देत नाहीये, विचारांवर काम करू देत नाहीये. तर अशा वेळेला नेहमी 3 वस्तू मी 3 वस्तू सांगणार आहे, त्या आपल्याला आपल्याजवळ ठेवायच्या आहेत. अगदी झोपताना, बाहेर जाताना, पर्समध्ये, खिशामध्ये किंवा आपल्या घरामध्ये कुठेही आपल्याला हे ठेवायचे आहे. याने काय होईल, जेव्हा वाईट शक्ती आहेत, नकारात्मक ऊर्जा आहेत, त्या आपल्याजवळ थांबणार नाहीत किंवा या गोष्टींचा आपल्याला काहीही त्रास होणार नाही. आणि या सगळ्या गोष्टी असतील तरीही त्या हळूहळू कमी होतील.
तर ती पहिली गोष्ट अशी आहे म्हणजे बिबवा जो असतो बघा, ज्याला आपण बिबा सुद्धा म्हणतो. काळ्या कलरचं छोटंसं बी असतं, बिब्याचं फूल आपण बरेच जण त्याला म्हणतो. नाहीतर आता गावाकडे आपण शेतात जात असताना जाई साईडला खूप बिब्यांची झाडं असतात बघा, तिथे पण बिबवा मिळतो किंवा शेतात डोंगरावर गावाकडे खूप झाडं असतात बिब्याची, तिथूनही आपण खूप सारे बिबे आणून ठेवू शकतो. गावी तुमचं कोण नसेल तर आणि शहरामध्ये जे पूजांचं साहित्य मिळतं त्या दुकानावर विचारून बघा, तुम्हाला बिबवा मिळून जाईल. तो आपल्याला बिबवा घ्यायचा आहे आणि कोणत्याही शनिवारी तो आपल्याला आपल्या पर्समध्ये ठेव किंवा आपल्या उशीखाली, आपल्या बेडमध्ये, आपल्या सोफ्याला, आपल्या खिशामध्ये कुठेही आपल्याला तो आपल्या जवळ ठेवायचा आहे. आता तुम्ही काय करू शकता, आपल्या बेडवर आपण झोपतो, मग बेडच्या साईडला किंवा गादी खाली एक ठेवून देऊ शकता किंवा आपल्या उशीखाली ठेवून देऊ शकता. त्याला चिकट टेपने उशीला ते चिटकवू शकता. पिलोला चिपकवून त्याच्यावर आपण उशीचं कव्हर घालू शकता. की पहिली गोष्ट असा. दुसरा म्हणजे एक आपल्या पर्समध्ये किंवा खिशामध्ये आपल्याला टाकून ठेवायचा आहे किंवा आपल्या मुख्य प्रवेशद्वारांच्या वरील तुम्हाला काही ठेवण्याची जागा असेल तर तिथे एकदा ठेवून द्यायचा आहे. अशा पद्धतीने बिबवा जो आहे तो आपल्याला आपल्या जवळ ठेवायचा आहे. असं म्हटलं जातं की बिबवा अशी वस्तू आहे की ज्यांच्याजवळ किंवा तो ज्यांच्याजवळ असेल बिबवा त्याच्याजवळ निगेटिव्ह शक्ती, नकारात्मक ऊर्जा त्या व्यक्तीच्या जवळ येऊ शकत नाही. दुसरी गोष्ट अशी आहे, दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला काय करायचं आहे की रुईचं झाड, रुईचे दोन प्रकारचे झाड असतात. एक थोडंसं पर्पल कलरचं फुल असतं आणि एक व्हाईट कलरचं रुईचे झाड असते. तर आपल्याला पूर्ण व्हाईट कलरचे जे पांढरं रुईचे झाड आहे ज्याला पांढरे फूल लागतात, पूर्ण पांढऱ्या प्लेन पांढरा कलरचे फूल ज्या रुईच्या झाडाला लागतं त्या रुईच्या झाडाची छोटीशी आपल्याला मुळी घ्यायची आहे. छोटीशी मुळी आपल्याला काढून घ्यायची आणायची आहे. ती मुळी आणून आपल्याला घरामध्ये ती ठेवायची आहे. त्याला धूप दीप दाखवायचं. एक दिवस आपल्या देवघरामध्येच ठेवायची आणि मग दुसऱ्या दिवशी पासून कोणत्या दिवशी कोणत्या वारी कोणत्याही वारी आणि दुसऱ्या दिवशीपासून ती आपल्याला पर्समध्ये किंवा आपल्या उशीखाली किंवा आपल्या खिशामध्ये किंवा आपल्याजवळ कशाही पद्धतीने ठेवायची आहे. किंवा तुम्ही थोडीशी मोठी मुळी आणू शकता, त्यांचे तुकडे करू शकता. एक बेड खाली ठेवण्यासाठी, एक पर्समध्ये ठेवण्यासाठी किंवा घरातील इतर मंडळींसाठी आणि अशा पद्धतीने ते वापरू शकता. पांढऱ्या रुईच्या जवळ सुद्धा कधीही निगेटिव्हिटी शक्ती, नकारात्मक ऊर्जा येत नाही किंवा त्या व्यक्तीला स्पर्श करत नाही. ज्यांच्याजवळ पांढऱ्या रुईची मुळी आहे असेल असं म्हटलं जातं, त्यामुळे हे पण आपण ठेवू शकतो. तुम्हाला बऱ्याच वेळा वाटतं की माझ्या नवऱ्याला किंवा कोणीतरी काहीतरी करताय, त्यामुळे तो घरात येऊन भांडण वगैरे असं करतोय, तर अशा वेळेला आपल्या पतीच्या सुद्धा पर्समध्ये किंवा त्याच्या बॅगमध्ये एखाद्या बिबवा असेल किंवा ही मुळी असेल आपण ठेवू शकतो. बऱ्याच प्रमाणामध्ये वादविवाद, भांडण कमी होत आहेत हे आपल्या लक्षात येईल. आणि तिसरी गोष्ट अशी आहे, आता तिसरी वस्तू म्हणजे कोणत्याही शनिवारी काळा धागा आपल्याला घ्यायचा आहे आणि आपल्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे हनुमानजीचे मंदिर आहे तर हनुमानजीच्या म्हणजे मारुतीच्या मंदिरामध्ये आपल्याला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर हनुमानजींचे त्यांना स्पर्श करू अशा वेळेनुसार आपल्याला जायचं आहे. शनिवारी दिवसभरामध्ये कधीही जा. तिथे गेल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो दोरा आहे तो आपल्या उजव्या हातामध्ये पकडायचा आहे आणि समोर बसून तुम्हाला जर शक्य झालं तर 11 वेळा हनुमान चालीसा म्हणायचे आहे. तुम्हाला जर वेळ असेल तर तिथे जाऊन म्हणू शकता किंवा दिवसभरामध्ये आपण काय करायचं, दोरा उजव्या हातामध्ये पकडायचा आणि दिवसभर घरामध्ये कधीही 11 वेळा त्या दोऱ्यांवर आपल्याला हनुमान चालीसा म्हणायचे आहे. 11 वेळा शक्य नसेल तर तुम्ही एक वेळा म्हणू शकता, पण 11 वेळा केलं तर खूप छान राहील. खूप छान प्रकारे आपलं प्रोटेक्शन होतं. 11 वेळा आपल्याला हनुमान चालीसा म्हणायचे आहे. त्यानंतर त्या गुरुजींच्या हातामध्ये देऊन किंवा आपले मिस्टर की अजून आजूबाजूला कोणी पुरुष असतील तर त्यांना सांगायचं की हनुमानजीच्या पायाला हा धागा लावून द्या, जेणेकरून या धाग्याला हनुमानजीच्या पायाचा शेंदूर लागायला हवा. नुसतं टेकवलं असं नाही तर धाग्याला सेंदूर लावायला हवा. हनुमानजीच्या पायाला अशा पद्धतीने तो लावायचा आहे. नंतर आपल्या घरी यायचं आणि त्यानंतर ज्या व्यक्तीला हा त्रास होतो असे की जसे की बाधेचा, आजारपणाचा, सतत आजार, नजर दोष या सगळ्या गोष्टी होतात, तर त्या व्यक्तींच्या आपल्याला हातामध्ये किंवा गळ्यामध्ये किंवा पायामध्ये आपल्याला बांधायचा आहे. तुम्हाला कधी वाटलं की हे खराब झालेलं आहे किंवा तुटण्यास आला आहे, त्यावेळेला आपल्या घराच्या आजूबाजूला कुठे वाहतं पाणी असेल तर वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचं आणि परत अशा पद्धतीने आपल्याला धागा तयार करायचा आहे आणि तो बांधायचा आहे. याच पद्धतीने तुम्हाला घरामध्ये नजर दोष होतात, वाईट शक्ती, वाईट गोष्टींचा त्रास होत असेल तर आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराद्वारे सुद्धा अशा पद्धतीने धागा तयार करून आपण तो बांधू शकतो. चौथी म्हणजे पुढची गोष्ट म्हणजे हनुमानजीच्या पायाला जो शेंदूर आहे, छोटीशी बघा चांदीचे डब्बे घ्यायचे, अगदी स्वस्तामध्ये सुद्धा आपल्याला सोन्या चांदीच्या दुकानामध्ये मिळून जाईल. अगदी छोटीशी चांदीची डब्बी घ्यायची आणि त्यांच्यामध्ये हनुमानजीच्या पायाचा जो शेंदूर आहे तो आपल्याला भरायचा आहे आणि ती डब्बी नेहमी आपल्याला आपल्यासोबत ठेवायची आहे. याने सुद्धा या सगळ्या गोष्टी आहेत, बाहेरील बाधा, नजरदोष, आजारपण, या डिप्रेशन या सगळ्या गोष्टींचा त्रास जो आहे तो कमी होतो आणि हळूहळू नष्ट होतो आणि या ज्या शक्ती आहेत त्या आपल्या आसपाससुद्धा फिरकत नाही. आणि पाचवी आणि शेवटची गोष्ट म्हणजे पाचवा उपाय म्हणजे आपण आपल्या घरात श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र रोज म्हणायचा आहे, सकाळ संध्याकाळ म्हणायचा आहे. याने सुद्धा जर तुमच्या घराला कोणाची वाईट नजर लागली असेल तर ती सुद्धा हळूहळू नष्ट होईल. घरात सतत स्वामी महाराजांचे नामस्मरण करावे. या मंत्राने सुद्धा तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. असे हे 3 ते 4 उपाय आहे जे अगदी आपण सहज करू शकतो. एक रुपयाही आपला खर्च होणार नाही. साधे आणि सोपे आहेत, करा आणि याचा तुम्हाला नक्कीच चांगला अनुभव येईल. तुम्ही हा उपाय पूर्ण श्रद्धेने, विश्वासाने करायचा आहे. अशा पद्धतीने आपला हा व्हिडिओ आहे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशीच नवीन माहिती नेहमी ऐकण्यासाठी आपल्या wow seema या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.